बघा, आमिरने 2000 रुपयाच्या जितक्या नोटा बँकेत भरल्या तितक्याच नोटा 1000 रुपये व 200च्या भरल्या. जर त्याने एकूण रक्कम 16,000 रुपये बँकेत भरली असेल तर भरलेल्या म्हणजे बँकेत भरलेल्या नोटांची एकूण संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, यानं 2000, आमिरनं काय केलं, 2000 परत नोटा 1000 रुपयाच्या आहेत आणि 200च्या आहेत. लक्षात घ्या, ह्या नोटा सारख्या प्रमाणात भरल्या, जितक्या 2000च्या तितक्याच 1000 आणि 200च्या सुद्धा. मग ह्या नोटा उदाहरणार्थ यक्स, ह्या नोटा यक्स आणि ह्या नोटा यक्स हे समान असलेलं चलपद यक्स वापरा. उत्तराप्रत पावलं कसे टाकायचे? इथं 2000 ज्या काही नोटा भरल्या त्या यक्स होत्या, म्हणजे त्या नोटांचं मूल्य 2000 एक्स. 1000च्या ज्या काही नोटा भरल्या त्या नोटांचं मूल्य 1000 एक्स असेल. आता अधिक 200च्या नोटा भरल्या 200 एक्स, मग आता 200च्या नोटांचं मूल्य काय तर 200 एक्स. ओके, लक्षात घ्या, त्याने एकूण रक्कम 16,000 रुपये बँकेत भरली, समोर ती मांडा. आता ही बेरीज करा, 2000 1, 3000, 3200 आणि समोर यक्स. प्रत्येक प्रकारच्या नोटा त्यानं यक्स भरल्या, सारख्या नोटा भरल्या. लक्षात घ्या, समोर हे 16,000, यक्सला एकटं करा, 16,000 कडे जाताना 3200 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत ती गुणीला असेल तर भागीला मांडावी लागते. हे 2 0 0ला 0 खलास झाले. उरलं काय सर? तर यक्स बराबर उरलं 160 आणि छेदस्थानी 32. हा भाग 5 न जातो, म्हणजे यक्सचं मूल्य 5 आलं. याचा अर्थ त्यानं 2000च्या 5 नोटा हजाराच्या 5 नोटा आणि 200च्या सुद्धा 5 नोटा भरल्या बँकेत. वाटल्यास त्याचं मूल्य काढायचं असेल तर 2000च्या 5 नोटा म्हणजे हे झाले 10,000. ओके, हजाराच्या 5 नोटा म्हणजे हे झाले लेकरांनो 5000 रुपये आणि 200च्या 5 नोटा म्हणजे हे झाले 1000 रुपये. आता ही जी रक्कम आहे 10,000, 5,000 आणि 1000, टोटल रक्कम 16,000 येते का? 10 आणि 5 15 आणि 1 16,000 येते. प्रश्न, त्याने बँकेत भरलेल्या नोटांची एकूण संख्या किती? त्यासाठी ह्या सर्व 5 5 5 लक्षात घ्या. 2000च्या 5 नोटा, हजाराच्या 5 नोटा, 200च्या 5 नोटा, याची बेरीज करायची. ही नोटांची संख्या आहे. 5 आणि 5 10 आणि 5 15 नोटा हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.